नमस्कार सर्वांना, आता मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मेहंदी Night's मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये दाखवेल. सो येस, आता आमची मेहंदी नाईट स्टार्ट होणार आहे. सो तुम्हाला दाखवते आमचे मेहंदीची आमची मज्जा. बघा, आमची अनु पण अशी क्यूट क्यूट तयार झालेली आहे. अनु बटाटो, ए गोलू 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 माझी अनु. तर ही अशी माझी मम्मी छान अशी रेडी झालेली आहे हळदीसाठी. हे बघा, इथे आमची छान छान सानू तयार झालेली आहे. सानू
तिला मिड पॉइंटला घे रे आधी.
हस ना बेटा, पुढे अशी अंधारात. हे बघा, ननी मावशी छानशी अशी तयार झालेलं आहे. तुला काही बोलायचं आज वृषालीच्या हळदीबद्दल? सॉरी, मेहंदीबद्दल. सॉरी, मेहंदी नाही, हळदी नाही, आज मेहंदी आहे.
सॉरी, तिच्याकडनं मिस्टेक झाली, तिला माफ करा प्लीज.
तर इथे नवरीचा शूट चालू आहे.
या माहिती इथं व्हायचं. एक क्लोज आणि एक वाईट बघा, फेस ब्लर आहे क्लोजला.
नेहमीप्रमाणे मी ही सुंदर, खूपसूरत अँड ब्युटिफुल दिसते.
छान दिसत, पण ते लावायचं कसं? आणि इयरिंग इयरिंग्स पण दे घालून. काय घाल, मला काहीच नाही करते राहिले.
अजून नाही काढायचं
इयरिंग
ते काढून घे, येस लाव.
तर मेहंदीच्या दिवशी असं झालं की अचानक चार पाच नंतर खूप सारा पाऊस पडला आणि मग एका पॉईंटला आम्हाला असं वाटत होतं की मेहंदी कॅन्सल करावी लागते काय, पण सुदैवाने तो पाऊस थांबला आणि ही मेहंदी पार पाडली. त्याच्यामुळे हे सगळं जे सेटअप आहे ते आम्ही वरती टेरेसवरच केलं. ननी मावशी छान असा मेकअप करून इथं झाडू मारायला आलेली आहे.
तिला सांग रे.
खूप छान नियोजन होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की पावसामुळे आमची थोडीशी तारंबळ झाली, धावपळ झाली, म्हणून ननी मावशीला
मामा घे, मामा मामा घे.
नाही नाही मामा नाही. बट ठीक आहे, लग्न घर आहे मावशी, एवढं तर करावं लागतं.
तर इथे सगळे पाहुणे मंडळी यायला टाईम होता. पाहुणे मंडळी म्हणजे घरातलेच लोक होते सगळे. काहींचे जेवणं बाकी, काहींचे कामं चालू होते, तर त्यांना टाईम होता, तर यांनी इथेच वरती डान्स चालू करून दिला आहे आणि मस्त ते एन्जॉय करताय.
अरे पाडद्या खाली ना
तर हा माझा लहाना मामा आहे. कसा आहे मामा तू?
एकदम मस्त आहे.
लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. ए तू आवाज देतानी राहीन दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. मी दमलो माग लागून, रात रात काढली जागून, तू दिसली नाही की मनात या भीतीच वार सुटतय. जवा बघतीस तू माझ्याकड, ए जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
प्रीतीत जुळजुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांच सरी वांगी गेले मी नावनी, रोमांच सरी वांगी गेले मी नावनी, सरी वांगी गेले मी नावनी, रोमांच सरी वांगी गेले मी नावनी, प्रीतीत जुळजुळ पाणी.
हॅलो मजी, हॅलो मजी, हॅलो.
हा जीव वेडा होई थोडा थोडा, वेड्या मनाचा बेफाम घोडा, दौडत आला सखे तुझा बंदा, जन प्रेमाचा रंगू दे विडा.
प्रीतीच झुळ झुळ पाणी.
मी धुंद झाले, मन मोर डोले, तिसऱ्यात मी हलवीत डोळे, डोळ्यात चाळे, खुळे मीत झाले, स्वप्न फुलार मनात झुले.
हम्म. हम्म. मी तुझा हंस ग मानिनी, प्रीतीच झुळ झुळ पाणी, वाऱ्याची मंजुळ गाणी.
रोमांच सर्वांगी गेले मी नावनी, रोमांच सर्वांगी गेले मी नावनी.
प्रीतीच झुळ झुळ पाणी.
वाऱ्याची मंजूळ गाणी.
ला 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 ला.
चली गई, आ गई, आ गई, उधर कर, फिर चली गई यार। ए, आ गई, चली फिर। ओ चेक करके नहीं लाया तू यार।
ਤੂੰ ਹੋ ਗਈ ਵਨ ਟੂ do, ਓ ਕੁੜੀਏ ਵਟ ਟੂ do, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਭੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਭੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ।
गजरात त्यांना हे करा, प्रोत्साहन द्या पुढच्या गाण्यासाठी. उद्या देणार आहे त्यांना सकाळी. या भूमी आणि ईश्वरी कल्याणी.
आलं आलं.
మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్తిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి, నే గచ్చ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
సోకులాడి స్వప్న సుందరి, నీ మడత చూపు మా పటేల మల్లె పందిరి. రచ్చరాజుకుంది ఊపిరి, నీ వంక చూస్తే గుండెలోన డీరి డిరిడిరి. కూలీగా నడుములోన కూటా పెట్టి, తుపాకీ తెచ్చినావే తింగరి చిట్టి, మగజాతి నట్ట మడత పెట్టి.
ఆ కుర్చీని మడత పెట్టి, ఆ కుర్చీని మడత పెట్టి.
దానికేమో మరి దానికేమో దానికేమో మేకలిస్తివి, మరి నాకేమో సన్న బియ్యం నూకలిస్తివి. మేకలేమో వందలుగా మందలుగా పెరిగిపాయే, నాకిచ్చిన నూకలేమో ఒక్క పూట కరిగిపాయే. పచ్చరాళ్ళ జీతాలిస్తివి, మరి నాకేమో చుక్కగళ్ళ టోకలిస్తివి. నాని సిరిన జీతాలేమో దగా దగా మెరిసిపాయే, నాకు పెట్టిన కోకలేమో కిలకిలై తిరిగిపాయే. ఏం రసిక రాజువో మరి నా దాసు బాబా, నీతో ఎప్పుడింత కిరికిరి. ఏం రసిక రాజువో మరి నా దాసు బాబా, నీతో ఎప్పుడింత కిరికిరి.
ఆ కుర్చీని మడత పెట్టి.
तरी धमाल मस्ती अशीच पुढे कंटिन्यू बघण्यासाठी नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. तर मला अजून तुम्हाला काही काही दाखवायचं आहे, खूप छान डान्स दाखवायचे आहेत, तर नेक्स्ट व्हिडिओज नक्की बघा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. So guys, please watch, share and subscribe. Bye bye, tata.